शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मध्य प्रदेशवरून उत्तरेकडे सरकलेला कमी दाबाचा प्रभाव कमी झाला असला तरी पूर्व भारतामध्ये अजून कमी दाब आहे, त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हे आपल्याला बघायचं आहे. महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती आहे, पावसाचं वातावरण कमी झालं आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती असून हलक्या पावसाची शक्यता देखील आहे. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार आज विदर्भ आणि कोकण, मराठवाड्याचा पूर्व भाग असं वातावरण राहील. जळगाव जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे, परंतु एकूणच महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती राहणार आहे. उद्या कमी दाबाचं क्षेत्र हे थोडं मध्य प्रदेशकडे सरकेल, त्यामुळे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहील. चार तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण वाढू शकतं आणि महाराष्ट्रात विरळ स्वरूपात मराठवाडा आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण राहू शकतं असा अंदाज आहे. पावसाचा प्रभाव पाच तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं राहण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाचा मात्र पाच तारखेलाही प्रभाव कायम आहे. यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये आपण सहा तारखेला पाऊस उघडेल असा अंदाज दिला होता, मात्र या मॉडेलने तरी अजून पावसाचा प्रभाव मराठवाडा, विदर्भ, कोकण असा कायम राहण्याची शक्यता दाखवली आहे. सात तारखेला देखील आपण बघतो की विदर्भ, मराठवाडा, कोकण पावसाळी वातावरण कायम आहे, ढगाळ परिस्थिती कायम आहे. अजून पूर्णपणे उघडीप महाराष्ट्रात मिळण्यासाठी या मॉडेलने तरी अनुकूल परिस्थिती दाखवलेली नाही. आपण बघतो की दोन ऑगस्टला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे, परंतु पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, जळगाव जिल्ह्यात पावसाचं प्रमाण या ठिकाणी दाखवलं जात आहे. तीन तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि एकूणच कोकणास लगत असलेल्या जिल्ह्यांमध्ये याचा परिणाम राहील. तीच परिस्थिती चार तारखेलाही राहणार आहे. विदर्भाचा संपूर्ण भाग, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे. पाच तारखेला पावसाचं वातावरण जरी कमी झालं तरी पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहील. इतरत्रही विरळ पावसाची शक्यता कायम आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण सहा तारखेला कमी होण्याचा अंदाज दिला जातोय. पूर्व विदर्भात मात्र पावसाचं वातावरण कायम आहे.
सात तारखेला हवामानात एक बदल होतोय. केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे एक दक्षिण भारतात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे, कारण एक ट्रफ लाईन पूर्व भारतात असलेल्या कमी दाबाशी त्याची जोडली जाईल आणि त्यामुळे मग कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड असं पावसाळी वातावरण पुन्हा वाढणार आहे. त्याचा विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात प्रभाव निर्माण होऊ शकतो. मात्र दरम्यान कोकणातील पावसाचा प्रभाव कमी दाखवला जातोय. सात तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं कोकणाकडे सरकत असल्यामुळे पुन्हा कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं, परंतु तरी सहा, सात, आठ असं कोकणातील पावसाचं वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. E C M W F मॉडेलनुसार आज विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. मराठवाड्यातही विरळ पावसाची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यातही पावसाचा अंदाज कायम आहे. तीन तारखेलाही पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण प्रभावी राहील. चार तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस राहील, परंतु महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील पावसाचा प्रभावही कायम आहे. पाच तारखेला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी व्हायला सुरुवात होईल. पूर्व विदर्भाकडून पावसाचं वातावरण कमी होताना दाखवलं जात आहे. मात्र मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं थोडं हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. सर्वच मॉडेल आता सहा तारखेला विरळ पावसाचं वातावरण दाखवत आहेत, परंतु कोकणातील पावसाचा प्रभाव बऱ्याच अंशाने संपणार आहे. सात तारखेला आपण बघतो कोकणातील पाऊस उघडणार आहे. महाराष्ट्रातील बहुतांश पाऊस उघडणार आहे. केवळ पूर्व विदर्भात नवीन कमी दाबाचा प्रभाव दिसू लागला आहे. आपण आठ तारखेपर्यंत सर्वच मॉडेलचा अंदाज बघितलाय. पूर्व विदर्भामध्ये पावसाळी वातावरण आठ तारखेलाही राहणार आहे, परंतु सहा, सात आणि आठ तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागात ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पावसाचं वातावरण कमी राहण्याचा अंदाज दिला आहे. एक चक्राकार स्थिती पूर्व भारतामध्ये आहे, जी उत्तर भारताकडे सरकते आहे. मध्य भारत आणि उत्तर भारत असा तिचा प्रवास होणार आहे आणि दरम्यानच्या काळात अरबी समुद्रातून वारे खेचले जातील. पर्यायाने जोपर्यंत ही चक्राकार स्थिती अस्तित्वात आहे तोपर्यंत कोकण किनारपट्टीला पावसाचं वातावरण राहणार आहे आणि जसाही या कमी दाबाचा किंवा चक्राकार स्थितीचा प्रभाव कमी होईल तसं लवकरच महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमजोर व्हायला सुरुवात होईल. खास करून कोकणात देखील पावसाचं वातावरण कमी होणार आहे. पाच तारखेपर्यंतच कोकणामध्ये पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. सहा तारखेपासून कोकणातील पावसाचा जोर कमी होईल असं दिसतंय, कारण या चक्राकार स्थितीचा प्रभाव सहा तारखेला संपणार आहे.
या मॉडेलचा अंदाज जर आपण पुढील दहा दिवसाचा बघितला तर आपल्या स्पष्टपणे लक्षात येत आहे की पावसाचा जोर हा पूर्व विदर्भामध्ये आणि कोकणात राहणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेला अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, बुलढाण्याचा उत्तरेकडील भाग, जळगाव जिल्ह्यापर्यंत पावसाचा जोर राहणार आहे. मात्र मराठवाड्यातही विरळ पाऊस होऊ शकतो असा अंदाज कायम ठेवलेला आहे. मात्र एकूणच दक्षिण भागामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र हे दहा तारखेपर्यंत साधारण हे दहा दिवसाचं पुढचं वातावरण आहे. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण अद्याप संपलेलं नाही. कोकणामध्ये अधूनमधून जोरदार सरी होत आहेत. पूर्व विदर्भ आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. मराठवाड्यामध्ये देखील किंवा पश्चिम महाराष्ट्रात देखील लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, को बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पावसाचा अंदाज आज देखील कायम आहे. संपूर्ण कोकणात पावसाळी वातावरण कायम आहे. उद्या तीन तारखेला कमी दाबाचा प्रभाव मध्य प्रदेशवर प्रभावी होणार आहे. त्यामुळे अरबी समुद्रातून वाऱ्यांचा वेग वाढेल. महाराष्ट्रातही वाऱ्यांचा वेग वाढल्याचा अनुभव येईल. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. अकोला, अमरावतीमध्ये, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाळी वातावरण वाढू शकतं असा अंदाज आहे. आपण एकूणच बघतो या कमी दाबाकडे वारे खेचले गेल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात देखील पावसाचा प्रभाव वाढू शकतो असा अंदाज कायम आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र जसं पुढे सरकेल गुजरातच्या दिशेने तसं त्याचा प्रभाव कोकणाच्या काही भागात उत्तरेकडून राहण्याची शक्यता राहील. चार तारखेला चार तारखेला आपण अगदी बघतो की सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, जालन्यापर्यंत पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. मात्र आपण बघतो की दुपारनंतर हे जसं कमी दाबाचं क्षेत्र गुजरातकडे निघून जाईल तसं पावसाळी प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. पाच तारखेपासूनच कोकणातील पावसाचा प्रभावही कमजोर व्हायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रामध्ये आपण विरळसरी बघतो आहोत. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, पुणे पूर्व, सातारा पूर्व, नाशिक पूर्व, जळगाव जिल्ह्यापर्यंत पाच तारखेला पावसाचा अंदाज कायम आहे.
त्यानंतर मात्र म्हणजे सहा तारखेपासून ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पावसाचा प्रभाव कमी होण्याचा अंदाज दिलेला आहे. थोडं महाराष्ट्रामध्ये विरळ पावसाची शक्यता सहा तारखेला आहे. आपण बघतो की काही विभागात पाऊस होईल, परंतु एकूणच सहा तारखेपासून जो पावसाचा मुख्य प्रभाव कोकणामध्ये आहे तो कमी व्हायला सुरुवात होणार आहे. पूर्व विदर्भात थोडं पावसाळी वातावरण पुढे सातत्याने राहणार आहे, परंतु महाराष्ट्रातील सात तारखेला कोकणातील पाऊस उघडलेला राहील. आठ तारखेला देखील विदर्भापर्यंत कमी दाबाचा प्रभाव राहील, परंतु महाराष्ट्रातील पाऊस सहा, सात, आठ असा उघडताना दिसतोय. पुन्हा विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण अधूनमधून तयार होण्याचा अंदाज आहे. हलकं कमी दाबाचं क्षेत्र पुन्हा पूर्व भारतात तयार होण्याचा अंदाज आहे, परंतु महाराष्ट्रातील पावसाच्या प्रमाणात फारसा बदल होताना दिसत नाही. एखादा कमी दाबाचं नव्याने क्षेत्र तयार झालं आणि त्या दिशेने जर अरबी समुद्रातून वारे खेचले गेले तर कोकणात पुन्हा पावसाचा जोर वाढू शकतो, परंतु अकरा तारखेपर्यंत तरी फारसं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. म्हणजे पाच तारखेपर्यंतच पावसाचा प्रभाव राहील. सहा तारखेला थोडा विरळ पाऊस राहील. सात तारखेनंतर पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी उघडणं अपेक्षित आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.